हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज, या मातीला एक नव्हे दोन दोन छत्रपती ज्यांनी दिले, दोन दोन छत्रपती ज्यांनी घडवले, त्या मासाहेब जिजाऊ, स्त्री शिक्षणाचा वसा सबंध भारतभर ज्यांनी पेरला त्या सावित्रीबाई फुले, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान मानवांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. विचार मंचावरती उपस्थित विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक Pawar MG sir, Kotme sir, Thackeray sir, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, 12 जानेवारी हा मासाहेबांचा जन्मदिवस. लखोजी जाधव 5000 पंचहजारी मनसबदार, त्यांच्या पोटी मासाहेबांचा जन्म झाला. खऱ्या अर्थाने तुम्हाला न माहिती असलेला इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे. मासाहेबांचा जन्म विदर्भामध्ये, मासाहेबांचा विवाह झाला शहाजीराजे भोसले 1610 साली. जन्म विदर्भातला, सासर मराठवाड्यात. मासाहेबांचं सबंध कार्य पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकणामध्ये मासाहेबांची समाधी. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज घडवण्यापुरताच ma Saheb मर्यादित नाही राहिल्या. तत्पूर्वी मासाहेबांचं कार्य इतकं महान आहे. मित्रांनो, लखोजी जाधव हे निजामशाहीचे पंचहजारी मनसबदार होते आणि त्याच निजामशाहीचे शहाजीराजे हे मनसबदार होते. एक प्रसंग सांगतो. ज्यावेळी निजामशाहीच्या दरबारामध्ये एक हत्ती उफाळला, त्यावेळी लखोजी जाधवांचे चिरंजीव दत्ताजी जाधव म्हणजे मासाहेबांचे बंधू दत्ताजी जाधवांनी त्या हत्तीवरती स्वारी केली. त्यावेळी त्या हत्तीच्या बचावाप्रसंगी शहाजी राजांचे चुलत भाऊ संभाजी भोसले म्हणजे विठोजी भोसलेंचे चिरंजीव संभाजी भोसले हे दत्ताजीवरती चालून गेले. घमासान झालं, त्यामध्ये दत्ताजी जाधव खर्ची पडले. दत्ताजी जाधव भोसल्यांकडनं मारले गेले हे लखोजी जाधवांना समजतात. लखोजी जाधवांनी सरळ संभाजीवरती वार केला आणि संभाजी महाराजांना, संभाजी म्हणजे छत्रपती, सॉरी, संभाजी म्हणजे शाहू महाराज, सॉरी, शहाजी राजांचे चुलत भाऊ.
संभाजी भोसले मारले गेले, तिकडे जाधवांचे दत्ताजी जाधव मारले गेले. जाधवांचे लोक रडत होते दत्ताजी मेले म्हणून, भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी मेले म्हणून. पण खऱ्या अर्थाने सगळ्यात मोठं दुःख ज्यांना झालं होतं त्या होत्या मासाहेब. आणि मासाहेब रडत होत्या खऱ्या अर्थाने या मराठी वतनासाठी. म्हणजे माती आमची, लढणारे आमचे, राज्यकर्ते मात्र त्या इस्लामी सत्ता. आणि म्हणून त्या दिवशी मासाहेबांनी शपथ घेतली, हे भवानी माते, असा पुत्र मला दे जो या मातीला या निजामशाही, आदिलशाही, बादिलशाही, कुतुबशाही, इमादशाही आणि आदिलशाही यांच्यातून मुक्त कर, असा एक पुत्र मला दे. आणि घडलंही तसंच. 19 फेब्रुवारी 1630 रोजी मासाहेबांच्या पोटी रत्न जन्माला आलं आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात बघा, किसी के पेट में से सांप पैदा होता था तो किसी के पेट में से बाप पैदा होता था, किसी के पेट में से सांप पैदा होता था तो किसी के पेट में से बाप पैदा होता था. लेकिन माँ साहब ऐसी माँ थी यारो जिसके पेट में से बापों का बाप राजा शिवबा जन्मा हुआ था. आणि त्या ठिकाणी माझ्या राजाचा जन्म झाला. आणि मग तिथून पुढचा इतिहास तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. वयाच्या 7व्या वर्षी महाराजांचं शिक्षण सुरू झालं आणि वयाच्या 12व्या वर्षी महाराजांचं शिक्षण संपलं. इकडं लक्ष द्या, महाराजांनी शिक्षण घेतलं फक्त 5 वर्ष. वयाच्या 7व्या वर्षी महाराजांचं शिक्षण सुरू झालं आणि शिक्षण संपलं वयाच्या 12व्या वर्षी. ज्या विद्यापीठामध्ये महाराज शिकत होते ते विद्यापीठ होतं मासाहेब जिजाऊंचं. मासाहेब जिजाऊंच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शिक्षण घेत होते. असाच एक बालपणीचा प्रसंग आहे. महाराजांचे थोरले बंधू संभाजी महाराज कर्नाटक स्वारीवरती असताना छत्रपती शिवाजी महाराजांना सांगतात की शिवाजी, आपण पलीकडच्या दालनामध्ये स्त्रियांचा नाच गाणं चालू आहे, तो कार्यक्रम बघूया. त्यावेळी मातृप्रेमी मातृभक्त असणारे छत्रपती शिवाजी महाराज मासाहेबांकडे जातात आणि मासाहेबांना विचारतात. त्यावेळी मासाहेबांनी सुंदर वाक्य छत्रपती शिवाजी महाराजांना सांगावं की राजे, तुम्हाला बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा राजा व्हायचा आहे. आणि म्हणून त्यानंतरच्या कालखंडामध्ये सुद्धा मासाहेबांनी दिलेले जे संस्कार आहेत ते संस्कारांची शिदोरी घेऊन 50 वर्ष जगलेला माझा राजा, त्या राजाची स्तुती दुश्मनांनी सुद्धा करावी.
अरे ज्यावेळी शाहिस्ते खानाचे तीन बोट छाडले, लाल महालावरती छापा टाकला, त्यावेळी हा संपूर्ण प्रसंग घडल्यानंतर शहाजी या शाहिस्ते खानाची बहीण शाहिस्ते खानाच्या जवळ येते आणि शाहिस्ते खानाला सांगते की भाईजान, मेरी बेटी गायब है. त्यावेळी शाहिस्ते खान महाराजांबद्दल काढलेले विचार आणि सुंदर आहे. शाहिस्ते खान त्याच्या बहिणीला म्हणतो, जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने किंवा मावळ्यांनी तुझ्या मुलीला पळवलं असेल तर बिनफिकीर राहा, छत्रपती शिवाजी महाराज तुझ्या मुलीला स्वतःच्या मुलीसारखं वागवेल. तर दुश्मनाने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काढलेले विचार आहे. हे संस्कार जे दिले ते मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिले. शेवटचा प्रसंग सांगतो. ज्यावेळी 10 नोव्हेंबर 1659 रोजी अफजल खान 40,000ची फौज घेऊन स्वराज्यावरती चालून आला, त्यावेळी महाराजांनी भेटी प्रसंगी प्रतापगड निवडला. प्रतापगड का निवडला, काय त्याचा सगळा इतिहास मी त्या सहलीला असणाऱ्या मुलांना सांगितलं नाही, तुम्हाला पण माहिती आहे. पण ज्यावेळी महाराज रायगडावरून प्रतापगडाकडे जाताना निघाले आणि मासाहेबांना भेटायला गेले आणि मासाहेबांना सांगताय महाराज मुजरा केला, ma Saheb 40,000ची फौज घेऊन आलेला अफजल खानाच्या भेटीसाठी जातोय. आणि त्यावेळी कडाडली सौदामिनी, राजे त्या खानाचा हिशोब चुकता करा, त्याच खानाने तुमचे थोरले बंधू छत्रपती संभाजी महाराजांना ठार केलेला आहे, त्याच खानाने तुमच्या पिताश्री शहाजी राजांना कैद केलं होतं, मला तो खान हवाय, त्या खानाचा हिशोब चुकता करा. राजे आमच्या काळजीने तुमची पावलं थरकता कामा नये. एक वेळ खानाशी झुंज घेताना राजे तुम्ही खर्ची पडलात तर मी असं समजेल की मी निपुत्रिक होते, पण आमच्या काळजीने आपली पावलं थबकता कामा नये. हे संस्कार मासाहेबांनी माझा राजा घडवण्यामध्ये त्या ठिकाणी दिले होते. माझ्या मासाहेबांबद्दल बोलण्यासारखं भरपूर आहे. त्यानंतरचा त्यांनी अनेक सहकारीच्या संस्था काढल्या, ते सांगण्यासारखं आहे. भरपूर मासाहेबांचा इतिहास त्या ठिकाणी सांगण्यासारखा आहे. ज्यावेळी तानाजी मालुसरे कोंढाणा घ्यायला गेले, मासाहेबांची आज्ञा घेऊनच गेले होते. मासाहेबांनीच सांगितलं होतं, तानाजी अरे कोंढाण्यावरती फडकत असणारा तो ध्वज बघवत नाही, ध्वज कोंढाण्यावरती फडकला पाहिजे. आणि त्यावेळी मासाहेबांचीच आज्ञा घेऊन तानाजी आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग रायबाचं करण्यासाठी गेला, पण कोंढाण्याचं लग्न करायला गेला तो रायबाचं लग्न करायला वापस आला नाही. असे अनेक प्रसंग मासाहेबांनी या स्वराज्यासाठी दिलेले संस्कार आहेत, ते सांगता येण्यासारखे आहे. वेळेचं बंधन आहे. मी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आता सगळ्यांनी द्यायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती हर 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 हर. जय हिंद, जय महाराष्ट्र.